मंडळी, घरात, दुकानात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी असणाऱ्या वाईट शक्ती, नजरदोष, नकारात्मकता या सगळ्यांपासून रक्षण होण्यासाठी कोहळा हा दाराला बांधला जातो. कोहळा आणताना तो देठ असलेला आणावा आणि त्यानंतर मिठाच्या पाण्याने तो स्वच्छ करून घ्यावा. त्याच्या एका बाजूला स्वस्तिक आणि दुसऱ्या बाजूला ओम हे काढावं. त्याचबरोबर दोघांच्या मधोमध खालपासून वरपर्यंत काजळाने रेषाही ओढावी. त्यानंतर हा कोहळा देवघराजवळ किंवा दरवाजाजवळ ठेवून पूजा करावी आणि शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी हा कोहळा सूर्यास्तानंतरच आपण लावणे अधिक प्रभावी मानले जाते. हा कोहळा घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी लावताना त्यावर बाहेरील लोकांची नजर जाईल या स्थितीमध्ये तो आपण लावावा किंवा बाहेर लावताना ती व्यक्ती त्या खालून जाईल असा तो बांधावा. कोहळा टांगल्याने घरात नकारात्मक शक्ती राहत नाही. तसेच बाहेरून येणारी व्यक्ती आपल्याशी खूप चांगलं बोलत असेल पण मनात आपल्याबद्दल द्वेष बाळगून असेल तर अशा वेळी देखील आपल्या घरावर आणि आपल्या घरातील सदस्यांवर त्याचा परिणाम होतो. परिणामी चिडचिड, व्यवसायाच्या ठिकाणी अडचणी, प्रगती न होणं, प्रयत्न करून देखील घरात आर्थिक चणचण अशा बऱ्याच समस्या पाहायला मिळतात. त्यामुळे अशा सर्व समस्यांचे निवारण करण्यासाठी अमावस्येला घराबाहेर पूजाविधी करून कोहळा आपण आवर्जून बांधावा. यामुळे या सर्व गोष्टींपासून घरातील सदस्यांचे संरक्षण तर होतेच, येणारी नकारात्मक ऊर्जा देखील कोहळा बांधल्याने बाहेरच थोपवली जाते. यामुळे नजरदोष लागत नाही, बाधा होत नाही. कोहळ्यामध्ये दुष्ट शक्तींचा नाश करण्याची मोठी ताकदही असते असा पुराणात उल्लेख केलेला आढळतो. याविषयीचा डिटेल व्हिडिओ खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. श्री स्वामी समर्थ.